माझं सोलापूर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत यावं आणि लोकसभेच्या निवडणुकीवर विधानसभेच्या निवडणुकीसुद्धा पुढची आपण तयारी करावी आणि काँग्रेसचा उमेदवार तर अजून ठरलेला नाही पण एक इच्छा आहे की मागच्या सोलापुरातल्या दहा वर्षाचा लोकसभेचा अनुभव बघून ते सगळ्यांची इच्छा आहे की काँग्रेसमध्ये जे उमेदवार असतील त्यांना निवडून द्यावं त्या पद्धतीनं दुपारी आमच्या दक्षिण सोलापूर शहर मतदारसंघातली आमची कार्यकर्त्याची बैठक आहे त्या बैठकीनंतर आम्ही संध्याकाळपर्यंत आम्ही निर्णय घेतो प्रमुख लोकांशी बघून मी कार्यकर्त्यांच्या इच्छेच्या पुढं मी जाऊ शकत नाही आता आता बघितलं की सगळ्या भावना जवळजवळ शंभर टक्के कार्यकर्ते जवळचे आहेत ज्याचे लोकप्रियता आहे ग्रामपंचायत सदस्य आहेत सरपंच आहेत ज्याच्या लोक मागे लोकमत आहेत त्या लोकांनी मला सांगितलं की काँग्रेस बरोबर राहावं त्यांच्याशी विनिमय करून आता आम्ही जवळजवळ त्यांच्याशी परत एकदा बोलवतो आहे आणि त्याच्यावर जर निर्णय होईल तर एकमतानं आम्ही घेऊया हे शिवसेनेमध्ये होतो ज्या वेळेला तिथं बघितलं की स्थानिक राजकारण शिवसेनेमध्ये एवढ्या मोठ्या होतं स्टेट लेवलला स्थानिक राजकारण मग आपण स्थानिक राजकारणात न भाग घेता किंवा स्टेट लेवलच्या राजकारणात न भाग घेता आपण तटस राहायचे आपण भूमिका घेतली त्यामुळं बाकी तिथं काय असं तिथं मला काय त्रास झाला नाही किंवा पण तिथं मी रमू शकलो नाही पण स्थानिक राजकारण जे महाराष्ट्रातलं राजकारण त्यामुळं मी थोडं लांब राहिलं बाकी कुठली गोष्ट नाही आमची इच्छा आहे की स्थानिक उमेदवार हे असायला पाहिजे काँग्रेस उमेदवार असेल तर प्रणिती शिंदे उमेदवार असले तर आम्हाला जर सोपं जात आहे काम करायला सोपं जात आहे आणि आमचे नेते आदरणीय सुशीलकुमार साहेबांची ती कन्या आहे त्यांचं नाव चांगलं आहे त्यांचं गुडविल चांगलं आहे लोकांमध्ये लोकमत चांगलं आहे शिंदेसाहेबांमुळं त्यामुळं एक शिंदे साहेबाची कन्या आणि ती स्वतः अभ्यासू असल्यामुळं त्याचाही सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकांमध्ये फरक पडेल आणि मतदानामध्ये नक्क्या प्रमाणात फरक पडेल नाही विधानसभेचे अजून मी वरिष्ठाशी कुठल्या चर्चा केली नाही लोकसभेसाठी सुद्धा आम्ही अजून चर्चा केलेली नाही वरिष्ठाशी कोणाशी पण आपण निर्णय घ्यायला पाहिजे सगळ्या कार्यकर्त्याचं मत होतं की आपण ग बसून चालणार नाही लोकसभेच्या आधी आपण निर्णय घेऊया म्हणजे आम्हाला मोकळ्या मनाने आम्हाला सगळीकडे काम करता येईल मोठ्या म आम्हाला प्रचाराची धोरा आमच्यावर जबाबदारी टाका त्या पद्धतीने आम्ही काम करू असं त्यांचं मत असल्यामुळे मी लोकसभेच्या वेळेलाच आम्ही हा निर्णय घेतला माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका